डॉक्टर व्हायचंय पण NEET पास होणं कठीण वाटतंय? तर आता काळजी करू नका – आता डॉक्टर होण्याचं स्वप्न होणार पूर्ण, तेही NEET शिवाय! सनराईज युनिव्हर्सिटीच्या स्वतःच्या एंट्रन्स टेस्टद्वारे प्रवेश मिळवा. B N Y S Bachelor of Naturopathy and Yogic Science साठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेशास सुरुवात झाली आहे. Campus सनराईज युनिव्हर्सिटी, अलवर, राजस्थान, भारत सरकार मान्यता प्राप्त. या कोर्सचे खास फायदे: M B B S, B M S, B H M S ला समकक्ष, नावासमोर डॉक्टरेट लावण्याचा अधिकार, भारतात आणि परदेशात प्रॅक्टिस, सरकारी, खाजगी क्षेत्रात संधींचा वर्षाव. साडेचार वर्षांचा कोर्स अधिक एक वर्ष इंटर्नशिप. पात्रता बारावी पीसीबी ग्रुप पन्नास टक्के गुणांसह. नॅचरोपॅथी म्हणजे काय? औषध नको – आहार, योगा, व्यायाम, अॅक्युप्रेशर आणि नैसर्गिक थेरपीद्वारे रुग्णांना बरे करण्याचं सुंदर शास्त्र! हे आहे तुमचं पर्यायी वैदिक शास्त्रातील उज्ज्वल भविष्य! डॉक्टर हे स्वप्न आता हक्काचं करा, तेही NEET शिवाय! आजच कॉल करा चव्हाण ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या ॲडमिशन, काउन्सिलिंग, ट्रेनिंग आणि सपोर्ट सेंटरला. धन्यवाद.